रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मित्रपक्षामुळे भाजपाला 400 पारची चिंता, सर्वाधिक काळजी महाराष्ट्रात. निवडणुकीसाठी विक्रम खर्च, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बूस्ट, 1.35 लाख कोटींची उलाढाल. श्रीराम मंदिरात गेल्यामुळे पक्षातून तीव्र विरोध, काँग्रेस नेत्या राधिका खेरा यांचा राजीनामा. देशाचा विकास साधण्यासाठी मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदान करा, किशोर पाटील यांचं वक्तव्य. अपक्ष उमेदवार अनिल जाधव यांच्या समर्थनार्थ नाशिक येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन. भाजप व नरेंद्र मोदी देशाला बर्बाद करण्याचे काम करत आहेत, नाना पटोले यांचं वक्तव्य. प्रज्वल रेवन्नांच्या लोकसभा उमेदवारात शहर महिला काँग्रेसच्या वतीने निदर्शन करण्यात आली. चोपडा शहरात महायुतीचे उमेदवार रक्षा खडसे यांच्या भव्य प्रचार रॅलीचे आयोजन. बाईक रॅली परवानगी देऊनसुद्धा विरोधकांकडून मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न सुरू होता, महेश तपासे यांचं वक्तव्य. भाजप युवा मोर्चाच्या वतीने विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. मतदारांनी ठरवलं आहे की या वेळेला नरेश म्हस्के यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचे, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. कल्याण ग्रामीणमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंनी साधला भूमिपुत्रांशी संवाद. महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ उल्हासनगर येथे भव्य बाईक रॅलीचे आयोजन. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार रॅलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. जिल्ह्यातील 12 परीक्षा केंद्रावर 5842 विद्यार्थ्यांनी दिली नीट परीक्षा. अजितदादांनी रडण्याची ॲक्टिंग करून खिल्ली उडवताच रोहित पवारांचा पलटवार. सततच्या सभामुळे थकवा, शिरूरमधील शरद पवारांची आजची सभा रद्द. अमोल कोल्हे म्हणाले, विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही. साहेब, आता आम्ही खिंड लढवतो, तुम्ही फक्त तब्येत जपा, विजय तुमच्या पायावर आणून ठेवतो, पवारांच्या शिलेदारांची भावूक पोस्ट. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, नाशिकमध्ये खिंडार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली. तापमानाने जीवाची काहिली, सोलापूर अकोला सर्वाधिक उष्ण, मुंबईत उकाडा कायम. सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी गाड्या फुल, मतदानासाठी चाकरमानी निघाले गावाकडे.
भाजपा महायुतीच्या उमेदवारांची उमेदवारी रद्द करा, काँग्रेसची निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार. राज ठाकरे यांच्या प्रचारासाठी जातात तो उमेदवार पडतोच, ठाकरे गटाचा खोचक टोला. भाजपाला विरोध करण्यासाठी दहशतवादी कसाबची बाजू घेतात, थोडी तरी लाज बाळगा, बावनकुळेंची वडेट्टीवारांवर टीका.